Shirdi त साजऱ्या होणाऱ्या रामनवमी उत्सवासाठी Mumbai तून लाखो Sai Bhakt पायी दिंडी Shirdi ला निघाले आहेत. Mumbai च्या अनेक भागांतून हे भक्त पायी चालत Mumbai ते Shirdi असा 250 किलोमीटरचा प्रवास करतात. Mumbai ते Shirdi पायी प्रवास करणाऱ्या साई पालखीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांनी.
Shirdi मध्ये रामनवमी उत्सवाच्या निमित्ताने Mumbai मधून हजारो असे Sai Bhakt जे आहेत, पदयात्री आहेत, ते Shirdi कडे पायी चालत निघालेले असतात. ह्या 2 दिवसाच्या काळामध्ये जे गुढीपाडवा ते रामनवमीच्या उत्सवाच्या दरम्यान अनेक Sai Bhakt जे आहेत ते पालखीसोबत जे Shirdi पर्यंत जात असतात. आपल्यासोबत इकडचे काही पदयात्री आहेत, आपण त्यांच्याशी बात करणार आहोत. साहेब, काय सांगाल, कितवं वर्ष ह्या पदयात्रीचे पालखीचं आणि नुसतीच पदयात्रा असते का काही याच्याबद्दल काही समाजोपयोगी कार्य केली जातात?
मंडळाचे हे 25वां रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि आमच्या मंडळाच्या वतीने समाजोपयोगी बरेचसे कार्यक्रम आम्ही करत असतो. मेडिकल कॅम्प, डायलिसिस पेशंटला मदत, त्याच्यानंतर अनाथ आश्रमामध्ये भंडारा वाटप, गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप, असे बरेचसे उपक्रम या श्रद्धा सबुरी सेवा मंडळाच्या माध्यमातून आम्ही वर्षानुवर्ष चालवत आलो आहे.
अंदाजे 256 किलोमीटरचा पायी प्रवास होत असतो. दिवसाला 15 ते 16 किलोमीटर पहिला हॉल्ट आणि दुसरा हॉल्ट 15 ते 16 किलोमीटर चालत असतो. या ठिकाणावर कमीत कमी 30 लाख लोक Mumbai ते Shirdi चालत असतात.
इलेक्शनचा माहोल जरी असला तरी आम्ही श्रद्धा सबुरीवाले आहोत, आम्ही Sai Bhakt आहोत आणि Sai Bhakt असल्यामुळे आमच्या दरवर्षाची जशी पंढरीची वारी होती तशी ही Shirdi ची वारी असते आणि आम्ही न चुकवताही जात असतो.
Shirdi ची वारी जशी आहे, ज्याप्रमाणे पंढरीची वारी केली जाते त्याचप्रमाणे Shirdi ची वारी करत असतात. रामनवमी उत्सवासाठी हे जे सगळे Sai Bhakt आहेत हे Shirdi मध्ये पोहोचणार आहेत. गुढीपाडव्याच्या आधी 2 दिवसापासून निघालेले हे सर्व Sai Bhakt आहे जे रामनवमीच्या दिवशी Shirdi त पोहोचतील आणि बाबांचं दर्शन घेतील. व्हिडिओ जर्नलिस्ट आर्यसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, Mumbai.